काय पाहिजे?
फोटो कशाला काढते?
मग काय काढू? मग काय काढू सांग.
हो, काढ नाही काय.
बरं नाही काय काढायचं. काय पाहिजे तुला? कुरकुर होय द्यायचं. कुणाचं घ्यायचंय? कृष्णाचं होय. कृष्णा दे की त्याला थोडं.
हाय आणलेलं आहे की.
कुणी आणलेलं आहे?
हाय.
कुठं आहे?
बॅग.
बॅगेत नाही. चल मी तुला देते. चल चल मी तुला देते. इकडे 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 बाळा, इकडं इकडे इकडं. पूनम ताई कुरकुरे कुठनं दिले हो त्यांना?
आहेत का हाय
हा ते मागायला लागले.
ते तिघं खाली उतरा आणि त्याच्या आतमध्ये
थांब मी देते तुला.
टॉवेल बाय टॉवेल.
थांबा ह्याच्यातनं काढून देते. चल बाहेर, बाहेर चल.
देखलं माझं.
चला बाहेर.
कुली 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 कुल कुल.
काय बाळा तुझं कुणाचं काय चाललंय दोघांचं र? कृष्णा काय म्हणतोय आमचं बाळ? काय म्हणतोय त्याला? कृष्णा म्हणतोय होय. इकडं दरवाजा धडा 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 वाजायला बघा. <laughs> कृष्णा बरं आहे का र? हात दुखतोय का तुझा? इकडे की बाळा, तू कुठे चाललाय पळून? तिकडे कशाला चाललाय? ए बाळा इकडे की. कुत्रं झोपलंय तिकडं. कुठं चाललाय बाहेर बाहेर निघून? कुत्रं झोपलंय तो तिकडं.
हॅलो कुठल्या?
हॅलो कुत्र्या.
हॅलो.
हे चावल चावल तिकडे जाऊ नको. चावल चावल तिकडे जाऊ नको. छान लागतंय कुरकुर बाळा, लय छान लागतंय. खावा मग. हा. आंघोळ केली का तू? केली होय. बर. तिखट नाही लागत? भूक लागली तुला? भूक लागली मग? इकडं लेकरं आहेत बघा सगळी, खेळते ती. हा भांडणच चालले ती नुसती भांडणच. पिऊ बसली बघ इकडं कुरकुर खात. पिऊ पिऊ पळाली बघा मोबाईलला बघून.
चल जा लगेच. ओ एक प्रॅक्टिस करू.
काय म्हणताय?
अ, अयो, गेलं की मग.
ओ राधा मावशी,
हा, घे. रूपान देखणी सुपार चिकनी सोळा वसरलं.
दुसऱ्या कडव्याला मी येतील, तिसऱ्या कडव्याला उंच येऊ द्या, म्हणजे वयानं त्या ह्याच्यावर तेव्हापासून
बास लगेच आउट.
मी येणार आहे ते.
काय कर क्या र?
आम्हाला जाऊन का महागारी आल्यावर तुम्ही गप्पा
बर ही पोर पोर का?
Bye bye.
सगळी बसते का?
Bye bye दादा.
Bye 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 bye.
आपली पाच लेकरं आहे ती.
Bye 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 bye.
बसतील का? bus.